नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या Learn with A K Singh चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, स्वच्छ भारत सुंदर भारत निबंध. या निबंधातून आपण स्वच्छतेचे महत्त्व, अस्वच्छतेचे दुष्परिणाम तसेच स्वच्छ भारत अभियानाची गरज आणि आपली जबाबदारी याबद्दल जाणून घेऊ. हा निबंध विद्यार्थ्यांना शालेय अभ्यास, निबंध स्पर्धा आणि भाषणासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरू करूया हा सुंदर निबंध. मित्रांनो, आजच्या आधुनिक युगात भारत देश प्रगतीच्या दिशेने वेगाने पुढे जात आहे. मात्र या प्रगतीसोबतच एक गंभीर समस्या वाढताना दिसते, ती म्हणजे अस्वच्छतेची. रस्ते, गटारे, सार्वजनिक ठिकाणे येथे कचऱ्याचे ढीग, प्लास्टिकचा अतिरेकी वापर आणि अस्वच्छ वातावरण ही आपली मोठी समस्या आहे. या समस्येवर मात करण्यासाठी पंतप्रधानांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी स्वच्छ भारत अभियान सुरू केले. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे भारताला स्वच्छ, सुंदर आणि निरोगी बनवणे. स्वच्छतेमुळे केवळ देश सुंदर दिसत नाही, तर आपले आरोग्यही चांगले राहते. अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया, कॉलेरा, टायफॉइड यांसारखे अनेक रोग पसरतात. जर आपण नियमित स्वच्छता ठेवली तर या रोगांवर सहज नियंत्रण ठेवता येईल. म्हणूनच स्वच्छता हीच खरी सेवा असे म्हटले जाते. या अभियानांतर्गत गावागावात व शहरांमध्ये स्वच्छता मोहिमा राबविल्या गेल्या. लोकांना शौचालयांचा वापर करण्यास प्रवृत्त करण्यात आले. खुले शौचमुक्त भारत ही संकल्पना यशस्वीपणे पुढे नेण्यात आली. शाळा, महाविद्यालय, सरकारी व खाजगी संस्था या सर्व ठिकाणी स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. स्वच्छतेसाठी केवळ सरकार प्रयत्न करत आहे असे नाही, तर आपलीही तितकीच जबाबदारी आहे. आपल्या घरातील आणि परिसरातील कचरा योग्य ठिकाणी टाकणे, प्लास्टिकचा वापर टाळणे, झाडे लावणे आणि स्वच्छतेबाबत इतरांना जागरूक करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. जर आपण प्रत्येकाने ठरवले की माझे घर, माझा रस्ता व माझा परिसर नेहमी स्वच्छ ठेवायचा, तर नक्कीच आपला देशही स्वच्छ बनेल. विद्यार्थ्यांनी देखील या मोहिमेत सहभागी व्हावे. शाळेत स्वच्छता राखणे, परिसरात झाडे लावणे, पोस्टर स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा उपक्रमांतून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देता येईल.
शेवटी असे म्हणावेसे वाटते की स्वच्छ भारत ही केवळ सरकारी योजना नाही, तर ती प्रत्येक भारतीयाची जीवनशैली व्हायला हवी. स्वच्छतेतूनच आरोग्य आणि आरोग्यातूनच प्रगती येते. जर प्रत्येक नागरिक जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडील, तर लवकरच आपला देश खरोखरच स्वच्छ भारत सुंदर भारत होईल. मित्रांनो, हा होता आपला स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावरील निबंध. स्वच्छता ही फक्त सरकारची जबाबदारी नसून प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मिळून ठरवले तर नक्कीच आपला देश खऱ्या अर्थाने स्वच्छ आणि सुंदर बनेल. जर हा निबंध तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आम्हाला अजून छान शैक्षणिक निबंध आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रेरणा देतो. पुन्हा भेटूया अशाच एका उपयुक्त आणि सुंदर निबंधासह. तोपर्यंत लक्षात ठेवा, स्वच्छ भारत म्हणजेच सुंदर भारत.